तिकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या देवगड तालुक्यातल्या मोंड गावात काल सायंकाळी मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे कॉलेज ते गावठाण रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. भरधाव वेगानं पाण्याचा प्रवाह या रस्त्यावरून वाहून गेल्यामुळे जवळजवळ दीड किलोमीटरचा रस्ता पार उखडून गेला. त्याची माती नागरिकांच्या घरामध्ये गेली. या रस्त्याचं दोन वर्षांपूर्वीच नूतनीकरण करण्यात आलं होतं. या रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झालेला व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतो. तर या रस्त्यावर पाणी आलं, त्यामुळे जवळपास दीड किलोमीटरचा रस्ता उखडून गेला. त्याची माती नागरिकांच्या घरामध्ये गेली. या रस्त्याचं खरं तर दोन वर्षांपूर्वीच नूतनीकरण करण्यात आलं होतं. या रस्त्याला आता नदीचं स्वरूप प्राप्त झालेला व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतो. झी चोवीस तासवर तुम्ही याची एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहताय. मोंड गावामध्ये काल सायंकाळी मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे कॉलेज ते गावठण रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झालं. भरधाव वेगानं पाण्याचा प्रवाह या रस्त्यावरून वाहून गेल्यामुळे जवळपास दीड किलोमीटरचा रस्ता उखडून गेला. त्यामुळे नागरिकांची सुद्धा चांगलीच तारांबळ उडाली. सोबतच या हा रस्ता उखडून गेल्यामुळे रस्त्यावरची माती सुद्धा नागरिकांच्या घरात गेली आणि या रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झालं. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर प्रचंड असा व्हायरल होतो. दीड किलोमीटरचा रस्ता पहिल्याच पावसात वाहून गेल्याची घटना घडली. रस्त्याच्या निकृष्ट कामाची त्यामुळे पोलखोल झाली आणि त्यामुळे नागरिकांमधून आता संताप व्यक्त केला जातो.